डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती भीम पाळणा म्हणत केली पारंपरिक पद्धतीने साजरी. सत्यशोधक चित्रपट निर्माते सुनील शेळके, आमदार संजय गायकवाड आणि माजी आमदार विजयराज शिंदे यांची प्रमुख उपस्थिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकातील गांधी भवनमध्ये पारंपरिक पद्धतीने भीम पाळणा म्हणत साजरी करण्यात आली. यावेळी महार बटालियनच्या वतीने धम्मध्वज फडकवीत मानवंदना देण्यात आल्या, तर महिलांच्या वतीने मोटरसायकल रॅलीचे आयोजन यावेळी करण्यात आले. तसेच चौकामध्ये महिलांच्या वतीने ढोल ताशे वाजवत आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड, माजी आमदार विजयराज शिंदे, सत्यशोधक चित्रपट निर्माते सुनील शेळके, प्रदेश काँग्रेसच्या सचिव जयश्रीताई शेळके, बुलढाणा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी गणेश पांडे आणि उपमुख्य अधिकारी दिगंबर साठे यांच्यासह मोठ्या संख्येने भीम अनुयायी उपस्थित होते. तर सायंकाळी सात वाजता भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली.
सार्वजनिक जयंती उत्सव समिती बुलढाणा दोन हजार चोवीस यांच्या अंतर्गत चार दिवस जे विविध प्रोग्राम राबवले गेलेले आहेत, त्या तिन्ही दिवसाच्या प्रोग्रामला आतापर्यंत बुलढाणेकरांनी आणि सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. कधी नव्हे तर ऐतिहासिक प्रमाणात गर्दी या ठिकाणी झाली कार्यक्रमाला. त्यामुळे मी आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी सकाळी भीम पाळणा संपन्न झाला. त्या भीम पाळण्याला महिला वर्गांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवलेली आहे आणि या ठिकाणी भीम पाळणा उत्साहात पार पडला. त्याच त्याचप्रमाणे या ठिकाणी महारेजिमेंट म्हणजे माजी सैनिकाच्या वतीने व समता सैनिक दलाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी धम्मध्वजाला मानवंदना देण्यात आलेली आहे. या मानवंदनेला पोलीस बँड पथकासह पोलीस बँड पथक इथे हजर होऊन त्यांनी मानवंदना दिलेली आहे. तो कार्यक्रम सुद्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानंतर महिलांनी जी बाईक रॅली काढलेली आहे, त्या बाईक रॅलीमध्ये जे बँड पथक आहे, सर्व महिलांनी बँड पथकामध्ये बँड स्वतः बँड वाजवून या ठिकाणी जल्लोष व्यक्त केलेला आहे. ते अतिशय प्रेक्षणीय असा असं दृश्य या ठिकाणी बुलढाणेकरांना पाहायला मिळालेलं आहे. यानंतर आपली रॅली सुद्धा चार वाजता सुरुवात होणार आहे. मी सर्व बुलढाणेकरांना विनंती करतो की त्यांनी चार वाजता वेळेवर या ठिकाणी रॅलीसाठी हजर राहावे आणि या सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.